दहा एप्रिल रोजी पुणे जिल्ह्यातील त्रेसष्ट गावं आणि पाचशे एक्क्याऐंशी वाड्यांना एकशे सत्तावीस टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्यात आला आहे. राज्यातील नागरिकांना पाणी समस्येला उन्हाळा सुरू होण्यापूर्वीपासून सामोरे जावे लागत आहे. तर राज्यातील विविध भागातील नागरिकांना दोन दोन तीन तीन मैल पायपीट करून पाणी आणावे लागत आहे. तर एवढं अंतर जाऊनही पाणी मिळालं नाही तर पुन्हा तोच प्रवास पाणी शोधण्यासाठी सुरू होतो. दुष्काळी भागातील विद्यार्थी वर्ग शाळा सोडून पाण्याच्या शोधात फिरतानाचं चित्र राज्यातील काही भागातील आहे. पण याच दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर प्रशासन, राज्यकर्ते आणि विविध संस्था मदत करण्यासाठी पुढे येताना दिसतात. पण त्यांच्याकडून केली जाणारी मदत ही अपुरी पडत आहे असं काही भागातील नागरिक सांगतात. जसे राज्यातील काही भाग दुष्काळात होरपळून निघत आहेत त्यापैकी पुणे जिल्ह्याचाही समावेश आहे. जसजशी उन्हाची तीव्रता वाढत चालली आहे तसतशी जिल्ह्यातील टँकरच्या मागणीतही वाढ होताना दिसते. याच कालावधीत एकोणपन्नास विहिरी अधिग्रहण करण्यात आल्या आहेत. आंबेगाव अकरा टँकर, बारामती सत्तावीस टँकर, दौंड सहा टँकर, हवेली सहा टँकर, इंदापूर सत्तावीस टँकर, जुन्नर एक टँकर, खेड सहा टँकर, पुरंदर चोवीस टँकर आणि शिरूर एकोणीस टँकर अशी जिल्ह्यातील एकूण तालुक्यांची परिस्थिती आहे. पुणे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या खडकवासला, पानशेत, वरसगाव आणि टेमघर या धरणात दहा एप्रिल रोजी तीस पॉईंट ब्याऐंशी टक्के पाणीसाठा आहे. तर या चारही धरणात आठ पॉईंट ब्याण्णव टीएमसी पाणीसाठा आहे.